नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, One Complete Education मध्ये तुमचे मनापासून स्वागत. मित्रांनो, MPSC असो, पोलीस भरती असो किंवा तलाठी, मराठी व्याकरण या विषयात एक प्रश्न हमखास येतोच, तो म्हणजे साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे. आणि इथेच आपला सर्वात जास्त गोंधळ होतो. केशवसुत कोण आणि केशवकुमार कोण? कुसुमाग्रज नक्की कोण? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण यादी ट्रिक्सच्या मदतीने कायमची डोक्यात फिट करणार आहोत. आजचा हा व्हिडिओ बघितला की तुमचे 2 मार्क्स फिक्स. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचे कन्फ्युजिंग नेम्स. सुरुवात करूया जिथे सर्वात जास्त कन्फ्युजन होतं. 1. कुसुमाग्रज. हे आहेत विष्णू वामन शिरवाडकर. ट्रिक: अग्रज म्हणजे मोठा भाऊ. शिरवाडकर हे साहित्यातील मोठे नाव आहे, ज्ञानपीठ विजेते. कुसुमाग्रज म्हणजे कुसुमचा अग्रज. यांचा जन्मदिन 27 फेब्रुवारी आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. 2. केशवसुत. हे आहेत कृष्णाजी केशव दामले. ट्रिक: केशवचा सूत म्हणजे मुलगा. दामले जुने आहेत, ते केशवचे सूत आहेत. 3. केशवकुमार. हे आहेत प्रल्हाद केशव अत्रे, प्र के अत्रे. ट्रिक: अत्रे नेहमी विनोदी लेखन करायचे, लहान मुलांसारखे खोडकर, म्हणून ते कुमार, केशवकुमार. 4. गोविंदाग्रज बाळकराम. हे आहेत राम गणेश नडकरी. गडकरी गडासारखे भव्य लिहायचे. आता बघूया निसर्ग आणि भावनेचे कवी. 1. बाळकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे. ट्रिक: लहान बाळ एका जागी कधीच थांबत, ठोंबरे नाही. 2. अनिल आत्माराम रावजी देशपांडे. ट्रिक: अ अनिलाचा आणि अ आत्मारामाचा, अ अ जोडी. 3. ग्रेस माणिक गोडघाटे. ट्रिक: गॉड म्हणजे देव, ची ग्रेस कोणावर असते? माणिक म्हणजे रत्न असलेल्या लोकांवर. नावातच गोड म्हणजे गॉड आहे. 4. बी नारायण मुरलीधर गुप्ते. ट्रिक: झाडाचे बी जमिनीत गुप्त असते. आता बघूया काही वेगळी नावे. 1. धनुर्धारी रामचंद्र विनायक टिकेकर. ट्रिक: रामाने हातात काय धरले आहे? धनुष्य, धनुर्धारी. 2. ठणठणपाळ जयवंत दळवी. ही ट्रिक विसरायची नाही. जयवंतने शाळेची घंटा ठणठण वाजवली, दळवी म्हणजे ठणठणपाळ. 3. मुसाफिर श्रीपाद रामचंद्र टिकेकर. मुसाफिर म्हणजे प्रवासी, ला प्रवासासाठी काय लागते? तिकीट, टिकेकर. पुढची नावे बघा. 1. बाया कर्वे, आनंदीबाई कर्वे. आनंदीबाईंना प्रेमाने बाया म्हणायचे. 2. विभावरी शिरूरकर, मालती बेडेकर. ट्रिक: मालती म्हणजे फूल, बागेत विहरते, विभावरी. 3. दिवाकर शंकर काशीनाथ गर्गे. ट्रिक: शंकराच्या डोक्यावर चंद्र असतो, पण इथे आपण ट्रिकसाठी दिवाकर म्हणजे सूर्य ठेवूया. शंकर म्हणजे दिवाकर. ज्यांच्या नावापुढे कार किंवा वादी लागते. 1. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. ट्रिक: लोकांचे हित कोणाच्या हाती आहे? हरी म्हणजे देवाच्या हाती, गोपाळ हरी. 2. ज्ञानकोशकार श्रीधर व्यंकटेश केतकर. केतकरांनी प्रचंड मेहनत घेऊन ज्ञानकोश म्हणजे एन्सायक्लोपीडिया बनवला.
3. संदेशकार अच्युत बळवंत कोल्हटकर. कोल्हटकरांनी संदेश नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. आता आपल्या संतांची नावे. 1. साने गुरुजी, पांडुरंग सदाशिव साने, हे सर्वांना माहीत आहे. 2. तुकडोजी महाराज, माणिक बंडोजी इंगळे. ट्रिक: माणिक म्हणजे रत्नचा तुकडा. 3. क्रांतिसिंह, नाना पाटील. पाटील हे क्रांतीचे सिंह होते. 4. अज्ञातवासी, दिनकर गंगाधर केळकर. ट्रिक: दिनकर म्हणजे सूर्य, दिवस. दिवसा कोणी अज्ञातवासात जातं का? नाही. ही विरुद्ध जोडी लक्षात ठेवा. आता शेवटची महत्त्वाची नावे. 1. विंदा करंदीकर, गोविंद विनायक करंदीकर. ट्रिक: गोविंद या शब्दातील अक्षरे उलटी फिरवा, काय होतं? विंदा. 2. दया पवार, दगडू मारुती पवार. ट्रिक: दगडाला म्हणजे दगडू, दया आली. 3. फरिश्ता किंवा अंतर्भेदी, नर फाटक. ट्रिक: फाटक उघडून आपण आत म्हणजे अंतर्भेदी जातो. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील महत्त्वाच्या साहित्यिकांची यादी. तुम्हाला जयवंताची ठणठण घंटा आणि दगडाला आलेली दया या ट्रिक समजल्या का? समजल्या असतील तर कमेंटमध्ये ठणठणपाळ टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच सोप्या अभ्यासासाठी One Complete Education ला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.